हर हर महादेव. मित्रांनो, आयुष्य खूप छोटं आहे हो. प्रत्येकाला जगायचा अधिकार आहे. तुम्हाला, मला, प्राण्यांना, सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. हे छोटंसं आयुष्य कधी येतं आणि कधी जातं समजतच नाही. तसंच हे मांजरीचं पिल्लू देखील आज रस्त्यावरती मरून पडलं होतं. खूप साऱ्या गाड्या त्याच्या अंगावरून जात होत्या, पण कोणाचीही हिंमत झाली नाही त्या पिल्लाला रस्त्यावरून बाजूला करण्याची. पुन्हा एकदा माणुसकीचं हे असं दर्शन घडलं मला. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ह्या पिलाची आई त्याला अजूनही शोधते. तिला अजूनही वाटतंय तिचं पिल्लू तिच्याजवळ येईल, त्याला भूक लागली असेल, ते रस्ता विसरला असेल, म्हणून त्याची आई त्याला शोधते इकडे तिकडे. त्या आईला त्या बाळाची काळजी आहे, तसेच आपल्या आईला सुद्धा आपल्या बाळाची काळजी असते. गाड्या चालवताना कृपया करून आजूबाजूला लक्ष द्या, रोडवरती लक्ष द्या. ह्या बाळाचा जीव त्याच्या आईसाठी खूप अनमोल आहे. आजही तिचे डोळे त्याच रस्त्याकडे लागलेत त्या पिल्लाला शोधण्यासाठी की ते पिल्लू आता तरी घरी येईल. मी माझं कर्तव्य नेहमी करतच राहणार, कारण माझ्या शिवरायांची आणि माझ्या बाबासाहेबांची जी दिलेली वर्तणूक आहे ती मी सदैव पाळणार. माझं कर्तव्य मी सदैव पूर्ण करत राहणार. माझ्या महाराष्ट्र मुंबई पोलिसांकडून हे काम मी नेहमी सदैव पूर्ण करत राहील. तुम्हीही एक हात मदतीचा द्या आणि आयुष्यात काहीतरी कमवल्यासारखं वाटेल असं काहीतरी करा. हर हर महादेव.